नमस्कार मंडळी, NavaRashtra आणि प्रथा आटा प्रस्तुत gharchachef या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी आता आली आहे वरळी या परिसरामध्ये. नमस्कार मंडळी, NavaRashtra आणि प्रथा आटा प्रस्तुत gharchachef या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कसं आहे ना मंडळी, काही पदार्थांना आपण नावं देतो किंवा ओळख देतो, पण काही पदार्थ असतात की ज्यांच्यामुळे आपली एक वेगळी नाव, एक आपली वेगळी ओळख निर्माण होते. तर आजच्या भागात आपण अशाच एका कुटुंबाला भेटणार आहोत आणि घरच्या शेफला की ज्यांचं नाव त्यांच्या नावामुळे नाही तर त्यांनी बनवलेल्या पदार्थामुळे आज घरोघरी पोचलंय. तर हे कुटुंब कोण आणि हा घरचा शेफ कोण, तर चला बघूया आपल्या आजच्या भागाच्या कुटुंबाला आणि घरच्या शेफला भेटूया आणि त्यांच्याकडनं एक छानशी रेसिपी शिकूया. चला, तर आजच्या भागात आपण भेटणार आहोत सुर्वे कुटुंबाला, जे राहतात 10X Habitat Raymond Realty Thane West येथे. तर चला जाऊया आपल्या आजच्या कुटुंबाला भेटूया आणि घरच्या शेफ कडून झटपट रेसिपी शिकूया. नमस्कार संजना मॅम, NavaRashtra आणि प्रथा आटा प्रस्तुत gharchachef मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मला तुमचं पूर्ण नाव सांगाल आणि तुम्ही काय करता सध्या ते सुद्धा मला सांगाल.
संजना सुर्वे आहे माझं नाव आणि काय करते म्हणजे छोट्या-छोट्या गोष्टी केलेल्या आहेत. पण ते छोट्या-छोट्या गोष्टी कसं किती मोठं झालं हे मला कळालंच नाही.
कशी म्हणजे सुरुवात कशी झाली तुमच्या करिअरची, कुठून सुरुवात झाली, काय सांगाल?
ॲज अ मी आधी गृहिणी होती. फक्त घरात मस्त राहायचं आणि मिस्टरांना पण सांगितलं, की मुझे कुछ काम नहीं करने का, मैं एकदम राणी के जैसे रहना चाहती हूँ आणि ते मला हाक पण राणी म्हणूनच मारतात आणि
म्हणजे एक राणीसारखी लाईफ तुम्हाला मिळालेली.
मिळालेली आहे. पण एक अशी वेळ आली कारण ते बिझनेस करायचे, तर बिझनेसमध्ये अप अँड डाऊन नेहमी कोणाच्याच लाईफमध्ये होतं.
येस, बरोबर.
तर त्यांचं थोडंसं बिझनेस डाऊन होता. तर त्यावेळेला मला असं वाटलं, की नाही, नाही आपल्याला पण काम करायला हवं आहे आणि थोडं सपोर्ट करायला पाहिजे. तो ॲज अ लेडीज बिझनेस होता. त्याच्यामुळे मला खूप आवडलं, की हे फक्त महिला लोकांचं आहे आणि नेटवर्किंगमध्येच झालं.
आणि मग तुमचं कॉन्टॅक्ट लेडीज नेटवर्किंग वगैरे तिकडे सुरुवात झाली त्या सगळ्यामध्ये.
तर त्यातूनच मी मग लोकांना ट्रेन पण करायची, लेडीज लोकांना, की इंडिपेंडंट राहा, की जशी माझ्या वेळ आली, वेळ इन the sense की फायनान्शियली सगळ्यांना थोडी-थोडी गरज असते.
ओके,
स्टार्टिंगमध्ये आपण स्वप्न बघतो, की नाही, नाही एकदम मस्त राणीसारखं राहायचं.
बरोबर.
तर अशा सगळ्या गोष्टी होत नाही आपल्याप्रमाणे. तर
कारण मी त्याच प्रश्नावर येणार होती की जसं तुम्ही म्हणालात की फार गरज आहे. आता खूप वेळेला असं होतं की आपल्यालाही वाटतं की एक सिक्युअर कम्फर्ट लाईफ असावं किंवा कधी कधी आपल्याकडे ते लाईफ असतं आणि आपण त्या कम्फर्ट झोनमध्ये जातो. सो बिंग अ वुमन तुम्ही काय सांगाल, फायनान्शियल इंडिपेंडंट असणं किती महत्वाचं आहे एका स्त्रीने?
100% सगळ्या म्हणजे जितकं तुम्ही खूप ऐशोआराम असेल किंवा खूप रिच असेल हसबँड किंवा पप्पा किंवा जे पण आजकालच्या मुली पण म्हणजे स्वतःवरती इतके म्हणजे त्यांचं करिअर खूप महत्त्वाचं आहे हे मी सगळ्यांना म्हणजे वय असो किंवा काही असो, तुम्ही रिटायर होईपर्यंत तुम्ही जोपर्यंत तुमची कॅपॅसिटी आहे तोपर्यंत तुम्ही काम करा.
हो. फायनान्शियल, येस. काम करा.
आणि आज मला पण तसंच आहे, की सगळं सगळं खूप छान आहे. पण जेव्हा मी ट्रॅव्हलिंग करते, तर सगळेजण मला बोलायचे, "संजू कुठे फिरत असतेस तू?" तर मला ती कल्पना आली, की अरे इतक्या लेडीज आहेत, की एकटी फिरू शकत नाही. का एकटी फिरू शकत नाही?
बरोबर, खरंय.
कारण ते ऑलरेडी डिपेंडिंग असतं. तर मला असं वाटलं, की आपण लेडीज ट्रिप का नाही काढूया?
वॉव!
तर तसं
खरंच खूप छान इनिशिएटिव्ह आणि ही खरंच कहाणी की खूपशा महिलांचं असं होतं की एकटं फिरणं म्हणजे आधी काळ असा होता की बाजारात जाताना सुद्धा त्यांना कोणतरी सोबत लागायचं आणि आता तुम्ही एवढं छान इनिशिएटिव्ह करताय, खरंच खूप सुंदर आहे.
हं. कोणतरी सोबत लागायचं.
मग आता तुमचा हा बिझनेस ट्रिप्स वगैरे चालू आहे.
ट्रिप चालू आहे. आधी मी रणकच्छमध्ये घेऊन गेलेली आहे.
ओके.
स्टॅच्यू ऑफ युनिटी घेऊन गेली आहे.
किती ट्रिप्स आतापर्यंत तुम्ही नेल्या आहेत?
6 झाले आहेत माझे ट्रिप.
अरे वाह! आणि सक्सेसफुल सगळ्या ट्रिप्स छान व्यवस्थित.
सगळ्याच
तो बिझनेस अप्स अँड डाउनमुळे तुम्ही तो सुरुवात केली घराला सपोर्ट म्हणून. ते करता-करता मग तुम्ही आता ट्रिप्स वगैरे तुम्ही करता आणि ओ वॉव!
ट्रिप्स करते, अँकरिंग पण करते मी.
आणि अँकरिंग मग ही हॉबी होती की इनबिल्ट टॅलेंट होतं?
हॉबी. येस. हे बघा काही-काही गोष्टी आहे ना, हॉबीमुळे आपण सक्सेस होतो.
बरोबर.
तुमची जी हॉबी असेल ना आणि तुम्हाला चान्स मिळाला, तर त्याला करिअर नक्कीच बनवा ते आणि तुम्ही जास्त चांगलं करू शकता.
खूप. म्हणजे मला खरंच तुमच्याकडे इन्स्पायरिंग मिळते दोन गोष्टी. एक तर हॉबीला आपण करिअर कसं कन्व्हर्ट करू शकतो आणि जे लेडीजसाठी तुम्ही करताय इनिशिएटिव्ह तो सुद्धा खूप छान. तुमच्याबद्दल ना अजून एक मला फार महत्त्वाची गोष्ट आहे जी प्रेक्षकांना सांगायची आहे की काही पदार्थ असतात ना की ज्यांना आपण ओळख देतो, पण काही पदार्थ असे असतात की ज्यांच्यामुळे आपली ओळख एक वेगळी निर्माण होते.
खरंच आहे.
आणि संजना सुर्वे नाव हे जे नाव आहे ते एका पदार्थाशी फार रिलेटेड आहे, ते म्हणजे दाल पकवान.
<chuckles>
सो काय सांगाल, मला ह्याची कहाणी ऐकायची.
संजना सुर्वे बोलल्यानंतर सगळेजणांना वाटतं, की मी महाराष्ट्रीयन आहे.
हो.
आहे मी महाराष्ट्रीयनच, पण नॉन महाराष्ट्रीयन. आधी मी सिंधी होती आणि आता 30 वर्ष झालं आम्हाला लग्न करून.
ओके. म्हणजे लग्न करून. ओके.
आज तर मी महाराष्ट्रीयनच झाली आहे. पण काही-काही गोष्टी माझ्या सिंधी आहे. गुण असतात ना, तो <chuckles>
पण तुम्ही फार मराठी एकदम शुद्ध चांगलं वाटतंय तुमचं मराठी, वाटत नाहीये म्हणजे तुम्ही नॉन महाराष्ट्रीयन आहात असं.
हो, हो. आहे. कुठे-कुठे असं वाटतं, की कधी मी स्वतःच ॲग्री होते, की मेरा मराठी संभाल के ले लो सब लोग असं बोलते मी सगळ्यांना.
ले लो. <chuckles> आणि आपले प्रेक्षक नक्की सांभाळून घेतील. सो आपण वळूया त्या दाल पकवानच्या स्टोरीकडे.
तर एक दाल पकवान हा बोलल्यानंतर सगळेजण मला सिंधी बोलल्यानंतर, "तू खिला ना दाल पकवान." तर असंच लॉकडाऊनमध्ये आम्ही सगळेच म्हणजे सगळ्यांच्याच लाईफमध्ये किचन हा प्रिय झालेला लॉकडाऊनमध्ये.
बरोबर. हो, हो, हो. येस.
तर मी पण असंच करायला गेली, तर खूप जणांनी बोलले, की कोई दाल पकवान असा ग्रुप होता आमचं लक्ष्मीनारायणमध्ये, तर सगळे म्हणजे कुछ खाने का चीज किधर से लेंगे क्या ऑर्डर करेंगे? तर कोणी वडा बनवायला लागली, कोण काय करायला, म्हणजे छान-छान म्हणजे गृहिणी स्वतः एक बिझनेस किंवा एक आपल्याला कोणीतरी स्तुती करतंय आपल्या जेवणाची.
बरोबर. करू शकतो.
आपली मुलं, आपले हसबंड तर करतच असतात. पण बाहेरचे जेव्हा आपली स्तुती करतात, ती एक वेगळीच हे असते, फीलिंग असते.
बाहेर. वेगळी फीलिंग असते खरंच.
त्या स्तुतीसाठी मी माझं दाल पकवान पण ऑर्डरमध्ये टाकायला लागली, की म्हणजे चलो मेरा दाल पकवान भी किसको ऑर्डर में चाहिए तो ले लो. तर तो इतकं हिट झालं म्हणजे लोकं फॅन झाली माझी.
म्हणतात ती कला तुमची ऑर्डरमध्ये रिप्लेस होत गेली आणि तुम्हाला बिझनेस त्यातूनही छान मिळाला.
रिप्लेस. म्हणजे लोकं जेव्हा लहान-लहान म्हणजे कोण मुली बोलतात, "अरे वो संजना", अरे वो दाल पकवान वाली. तर मी बोलली, हे आता एक ही पण आयडेंटिटी मिळाली मला.
अच्छा, म्हणजे दाल पकवान ही वेगळी आयडेंटिटी मिळाली. दाल पकवानवाली.
तर दाल पकवान वाली आंटी भी आता कदाचित सगळे ट्रिपची आंटी पण बोलते.
ट्रिपची आंटी सुद्धा म्हणते. वाह! खूप छान वाटलं तुमचा हा सगळा काही जो बोलतो ना एक जर्नी होती ही तुमची ऐकून खूप इन्स्पायरिंग होती. संजना मॅम, गप्पा तर मस्त मारल्या आपण, खूप छान. आता मला तुमच्या कुटुंबाबद्दल माहिती सांगा की कोण-कोण असं कुटुंबात आणि आज तुमच्यासोबत कोण आहे ते?
मला दोन्ही मुली आहेत आणि मी माझ्या मुलींवरती खूप प्राउड फील करते. मोठी मुलगी आहे ती बी फार्म करते आणि अल्केममध्ये she is a product manager आणि ही आहे माझी छोटी.
wow! छोटी मुलगी.
आम्ही तिला हाक पण मिनीच बोलतोय.
हाय मिनी.
नाव संस्कृती आहे. <chuckles>
खूप छान नाव आहे संस्कृती, गोड नाव आहे.
आणि मोठी तर सृष्टी आहे आणि मी संजना, माझे मिस्टर संजय.
ओके. ओके, म्हणजे ही एस फॅमिली आहे.
एस फॅमिली, येस.
<chuckles>
माझ्याबरोबर आहे स्मिता ताई, माझ्या शेजारी आहे आणि जस्ट आमचे 9 महिनेच झाले म्हणजे ओळख होऊन आणि मी इकडे शिफ्ट होऊन, तर
शेजारी. फॅमिली जितकी इम्पॉर्टंट असते तेवढ्या सोबत ना शेजारी सुद्धा असतात.
तेवढं शेजारी. येस.
नमस्कार ताई, काय सांगाल ह्यांच्याबद्दल? म्हणजे दाल पकवान तर मी खूप ऐकलंय की फेमस आहे. तुम्हाला कधी टेस्टिंगला मिळालंय का दाल पकवान?
हो, बोला.
फक्त दाल पकवानच नाही, पण ती इतके प्रकार करते की ती प्रत्येक वेळेस आणि देण्याची इतकी तिला हे असते ना, की जाऊन मी आधी ह्यांना देऊन येते. दिवाळीत सुद्धा, संक्रांतीला काहीही केलं तरी तिला यायचं असतं द्यायला अगदी.
वाह!
की आणि इतकं छान करते सगळं.
बघा किती शेजारी कौतुक करताय तुमचं.
तिच्या घरात काहीतरी वास्तुशांत होती, त्यावेळेस तिने मटर पनीर आणून दिलं होतं. इतकं सुंदर केलं होतं, सगळ्यांना खूप आवडलं. छानच करते सगळं आणि इतकी उद्योगी आहे.
वेगळाच बॉन्ड असतो खरंच. हं, हं.
आता सहली काय घेऊन जाते सिनियर सिटीजन्सच्या आणि बरेच काय काय उद्योग करत असते. अगदी कायम बिझी असते.
म्हणजे चालू असतं काम.
अशी म्हणजे रिकामी बसली, गप्पाच मारत बसली इथे कुठे कधीही दिसत नाही. कायम ती कुठे ना कुठे बिझी असते, एवढंच.
खूप छान. बघा आज ह्या निमित्ताने त्या किती छान बोलतायत.
असेच असेच उत्साह देणारे आणि मोटिव्हेशन करणारे हे शेजारी आहेत आणि माझे सगळे मैत्रिणी.
प्रोत्साहन देत आहेत त्या. मी तुझ्याकडे येईन. काय सांगशील तुझा आणि आईचा बॉन्ड कसा आहे? Mother daughter.
असं मदर डॉटर बॉन्ड तर आहे ना. मी तर हे सांगते, ही माझी अजून एक मोठी बहीण आहे.
ओहो.
बहीण, फ्रेंड सगळी माझी मम्मीच आहे.
म्हणजे सगळं शेअरिंग आणि सगळ्या काही गप्पा गोष्टी फुल फ्रेंडली.
Yes, yes, येस.
आणि तुम्ही दोघींकडे बघूनही असंच वाटतंय की तुम्ही दोघी एकदम छान फ्रेंड किंवा होतं ना, छोटी मोठी बहीण असते तशा बहिणी दिसतायत.
असं हो. असं काहीतरी नवीन होईल माझ्या लाईफमध्ये तर असं सगळ्यात पहिले मी मम्मीला सांगेल. काही गॉसिप असेल तर मम्मीला सांगेल.
वा,
तर फ्रेंड, मदर, बहीण सगळे मला एकच.
सगळं काही. सो All role model अशी पूर्ण आहे.
Yes, all round. Yes.
काय सांगशील, आईच्या हातचा आवडता पदार्थ कोणता?
आई सगळंच आता आई आहे काय बोलू नाही शकत काय हे पर्टिक्युलर हे आवडतं.
<laughs>
पण मम्मीचं सिंधी खाणं खूप मला आवडतं.
छान वाटलं तुमच्या दोघींशी पण भेटून. तुम्ही दोघींनी इथेच थांबायचं, कारण मी आता ह्यांना घेऊन जाते किचनमध्ये आणि आज बघूया त्या आम्हाला आणि आमच्या प्रेक्षकांना कुठली रेसिपी शिकवता येते. तर आपण आता वळूया आपल्या आजच्या रेसिपीकडे. काय आहे आज तुम्ही आम्हाला काय शिकवणार आहात?
सगळ्यांचा आवडता दाल पकवान.
वाव, म्हणजे आज आपण फायनली शिकणार आहोत, फार फेमस आहे तो म्हणजे दाल पकवान.
<chuckles>
साहित्य आपल्याला काय काय लागणार आहे त्यासाठी?
चण्याची डाळ असते, जी आपण पुरणपोळीसाठी वापरतो तो आणि एक आलू आणि 2-3 हिरवी मिरची.
ओके, बरोबर. म्हणजे आपण उकडलेला हा बटाटा घेतलाय आणि ही एक मिरची घेतली आणि ह्याच्यापासून आपली ही म्हणजे ही अशी दाल तयार होते.
हिरवी मिरची. हां. तयार होते. कुकरमध्ये सिटी द्यायची, हळद आणि मीठ टाकून आणि थोडंसं गरम मसाला, जिऱ्याचा तडका आणि हिंग टाकून फक्त झालं.
ओके, अशा पद्धतीने ही तयार होऊन जाते.
येस.
सो ही आपली अशा पद्धतीने डाळ तयार होते.
जो पकवान आहे तो स्पेशल पकवानसाठी स्पेशल हे आहे, की आपल्याला मैदा लागतो.
येस, स्पेशल पकवान. ओके,
जो मी आता वापरलेला आहे आपला.
कसा अनुभव आहे, म्हणजे तुम्ही काय सांगाल प्रथाचं तुम्ही पीठ वापरलंय, हा एक्सपिरियन्स कसा आहे?
<unintelligible> इतकं छान पॅकिंग झाले म्हणजे व्हॅक्यूम. मला असं वाटलं, की हा इंडियामधून आलेला आहे, की कुठे इंटरनॅशनलमधून आलं आहे.
येस, हो,
तर आपली जी मुलं बाहेर असतात स्टडीसाठी किंवा जॉबसाठी कॅनडा आणि अमेरिका तिकडे, त्यांना हे प्रकारचं पॅक आहे.
येस, येस, बरोबर. हो, कारण व्हॅक्यूम पॅक आहे त्याच्यामुळे ट्रॅव्हलमध्ये सुद्धा ते खूप ईझी पडतं आपल्याला कॅरी करायला.
आणि पीठ तर एक्सलंट एकदम खूप सुंदर आहे. जसं मला पाहिजे तसंच तो पीठ आहे आणि क्वालिटी छान आहे.
क्वालिटी छान आहे. येस, चला आपण पुढे वळूया पुढच्या साहित्याकडे.
तर
आपल्याला अजून काय काय लागणार आहे? सो आपण मैदा घेतलेला आहे 1 कप.
हो. 1 कप इतका मैदा घ्यायचा आणि 1/4 आपल्याला रवा घ्यायचा आहे, तो खुशखुशीत होण्यासाठी.
अजून? ओके, ओके,
इतकाच ऑइल पण लागेल आपल्याला 1/4 ऑइल पण उकडून घ्यायचं म्हणजे जरा गरम करायचं आणि मग ते टाकायचं.
1/4. ओके, हां, आपण चकलीला वगैरे त्याला जसं मोहन देतो तसं.
मोहन बोलतात ना, आपण मोहन टाकतो तसंच. हां. हो, चकलीसाठी मोहन टाकायचं.
म्हणजे तुम्ही रवा घेतलेला आहे 1/4 आणि 1/4 तुम्ही ऑइल घेतलेलं आहे.
ऑइल घ्यायचं.
ओके,
थोडंसं अजवाईन घ्यायचं हातात स्क्रब करून, जिरा आणि काळी मिरी थोडंसं.
राईट, ओके. म्हणजे हे आपण ओवा म्हणू शकतो आणि जिरं आणि काळी मिरी तुम्ही घेतलेली आहे.
जिरं, येस, हां. आणि थोडंसं तीळ.
ओके, तीळ घ्यायचे,
तीळ घ्यायचं आणि मग नंतर थोडं स्वादानुसार मीठ या.
चवीनुसार मीठ आणि तिखट. तर चला आपण आपल्या पकवानच्या कृतीला सुरुवात करूया. काय काय लागणार आहे तुम्ही मला सांगत जा संजना मॅम, मी तुम्हाला देत जाईल.
ओके.
सो पीठ तर तुम्ही घेतलेलं आहे.
पीठ तर घेतलं आहे आपण. हां.
येस, आता त्याच्यात
नंतर ह्यात थोडंसं मिक्स करून थोडंसं रवा टाकायचा आपल्याला.
ओके, हा एवढा रवा.
जितकं आपलं 1/4 आहे आणि तितकं.
ओके, सो हा आपण 1/4.
तितकंच ऑइल पण घ्यायचं, पण हा गरम झालेला ऑइल आहे. आता थोडंसं अजवाईन, थोडंसं जिरा.
मग आपल्याला जिरं, काळे तीळ हे आपले तीळ टाकू.
हां. हो, हो. हो, हो. जितके तुम्ही हे सगळे हां.
चवीनुसार थोडंसं तुम्ही मीठ टाकणार.
काळी मिरी, आता काळी मिरी.
गरम मसाला.
तर I think आपलं पकवानचं बॅटर खूप छान सुंदर तयार झालेलं आहे.
येस.
एकदम सॉफ्ट आणि मऊसर आपल्याला बनवायचंय, बरोबर? आता पुढे आपण काय करणार आहोत ह्याचे?
बस जे गोळ्या आहेत ते थोडंसं पीठ लावून आपल्याला लाटून घ्यायचं ॲज अ मोठ्या पुरीसारख्या आणि नंतर फक्त फोर्क घ्यायचं आणि फोर्कमध्ये असं त्याला हे करायचं, टोके मारायचे.
गोळे करून घ्यायचे. ओके. ओके. टोके आपण मारू शकतो. बरोबर.
दाल पकवानची प्रथा आहे ना, जेव्हा आपला वॉर झालेला आहे इंडिया आणि पाकिस्तान, त्यावेळेला जेव्हा सिंधी लोकं आलेले त्यांना उल्हासनगरमध्ये ठेवलेलं आणि त्यात काय झालं, त्यांना जेवणासाठी खूप मोठे-मोठे डाळी बनवली जात होती आणि डाळी बनवता-बनवता चपाती बनवत होते.
हं, हं. हं, हं. अच्छा.
तर चपाती काय अशी आपल्या मऊ आणि नरम नाही, कारण इतकं मोठा कॅम्प झालेला म्हणून सिंधी लोकांमध्ये जे राहतात ना, त्या एरियाला कॅम्प बोलला जातो.
ओके. सॉफ्ट. बरोबर. बरोबर. बरोबर.
मग तिकडे हे डाळ आणि चपाती, तर ती चपाती कडक होती. तर ते सिंधी लोकं त्या कॅम्पमध्ये राहून ते दाल पकवान असं खायचे.
दाल पकवान म्हणजे असा उगम ह्या रेसिपीचा तिथून झाला.
हां,
पकवान आपले झालेले आहेत. आता आपण काय करणार आहोत ह्याला?
येस. डीप फ्राय करणार आहे.
वाह! संजना मॅम, आपले दाल पकवान रेडी आहे.
येस.
पकवान आणि दाल. आता तुम्ही मला शिकवा की आपल्याला हे सर्व्ह किंवा प्रेझेंटिंग कसं करायचंय?
बघ, डाळ आहे रेडी, चटणी आहे, ओनियन आणि कोथिंबीर आपली. हां, ठीक आहे.
कोथिंबीर आणि हे आपले मसाले.
मसाला आहे, गरम मसाला, हा आमचूर मसाला आहे.
ओके. तर मंडळी, आता आपण हे छान तयार झालेले आहे, त्याला आपण प्रेझेंट करूया. प्लेटमध्ये आपण सर्व्ह करूया. तर सुंदर दाल पकवान तयार आहेत, जे मला संजना मॅमने शिकवलंय. तर मी टेस्ट केली, तुम्ही सुद्धा टेस्ट करायची माझ्यासोबत. संजना मॅम, इतकी झटपट तुम्ही आम्हाला सिंधी स्पेशल रेसिपी दाल पकवान शिकवली, त्यासाठी खूप खूप thank you. आणि प्रथाकडून ही एक छोटीशी आठवण.
Thank you.
तर मंडळी, आजचा भाग आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट्स करून सांगा. तसंच gharchachef या सिरीजमध्ये तुम्हाला सुद्धा सहभाग घ्यायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती नक्की कॉल करा. माइट बी पुढचं शूट हे तुमच्या कुटुंबासोबत असेल. तसेच नवनवीन भाग आणि नवनवीन रेसिपी आम्ही घेत येत राहू. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि खात रहा. धन्यवाद.